पुढील 3 दिवसामध्ये कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, वाशिम, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली आणि अकोला या सर्व जिल्ह्यांमध्ये 7 आणि 8 तारखेला मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. मात्र 9 तारखेला नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या 5 जिल्ह्यांमध्ये 9 तारखेला जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागात जळगाव, नंदुरबार, नाशिक आणि धुळे या 4 जिल्ह्यांमध्ये 7, 8, 9 तारखेला पुढील 3 दिवस मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकण भागात ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट पुढील 3 दिवस देण्यात आला आहे. पुणे आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मात्र अहमदनगर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्याला 7, 8, 9 तारखेला रेड अलर्ट देण्यात आला आहे आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.